Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
त्र्यंबकेश्वरकडून नाशिकच्या दिशेने गोमांसांची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच राष्ट्रीय बजरंग दल जिल्हामंत्री राहुल पवार यांच्या नेतृत्वाखाली गोरक्षकांनी धडक कारवाई करत 3 पिकअप वाहने अडवली आहे. या कारवाईमध्ये एकूण 9 नंदी बैलांची सुटका करण्यात आली आहे. तर संबंधित प्रकरणी 7 जणांविरोधात सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्र्यंबक रोड परिसरातून काही वाहनांतून नंदी बैलांची वाहतूक होत असल्याची माहिती गोरक्षकांना मिळाली होती. यानंतर गोरक्षक पवन कापसे यांनी अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांचा पाठलाग सुरू केला. गोरक्षक अतुल पवार आणि पुरुषोत्तम आव्हाड यांच्या मदतीने अमृत गार्डन सिग्नल परिसरामध्ये ही वाहने अडवून तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत तपास केला असता वाहनांमध्ये नंदीबैल आढळून आले आहेत. ही वाहने आणि बैल पुढील कायदेशीर कारवाईसाठी सातपूर पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आले आहेत. आवश्यक पंचनामा आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सर्व बैल सुरक्षितपणे गोशाळेत पाठवण्यात आले आहेत. या कारवाई दरम्यान राष्ट्रीय बजरंग दलाचे अतुल पवार, सेतू पाठक, युवराज पांडे, अजय पाटील, संदीप कंखरे आणि इतर बजरंगी कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष म्हणजे गोरक्षकांनी जीव धोक्यात घालून ही विशेष कारवाई केली असतानाही अशा घटनांबाबत प्रशासनाची उदासीनता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं दिसून आलंय. गोवंश तस्करीसारख्या गंभीर प्रकरणांवर कठोर आणि सातत्यपूर्ण कारवाईची मागणी आता नागरिकांकडून होते.
आज आम्हाला ना संध्याकाळी फोन आला होता की नाशिकच्या दिशेने गाड्या निघालेल्या आहे, त्याच्यात गौमाता आणि नंदी महाराज होते. त्या गाड्या आम्ही आपल्या अमृत गार्डनच्या सिग्नलवर ते थांबवल्या, गाड्या पकडण्यात आल्या. त्याच्यात आम्हाला 12 बैल भेटले त्या गाड्यांमध्ये आणि आम्ही तात्काळ पोलीस प्रशासनाला 112वर कॉल केला. पोलीस प्रशासनाने आम्हाला टाईमवर येऊन लगेच मदत केली. त्यांच्यावर आमचे गुन्हे दाखल झालेले आहे, पंचनामा पण झालेला आहे. आता हे गौवंश आपल्या
मी पेगलवाडी फाट्यावरून त्र्यंबक समोरून येत असताना मला एक गाड्यावरती संशय आला. तर ही गाडीला मी तिला अप्पर डिपर दिला पाठीमागून. तर अप्पर डिपर देत असताना त्या गाडीवाल्याने मला कट मारला. तर त्याला मी ओव्हरटेक करताना त्याने मला गाडी पूर्ण खाली दाबली रस्त्याच्या खाली. तर मी त्याला आवाज दिला, तर आवाज दिल्यावरती तो न थांबता त्याने अजून गाडी स्पीडमध्ये पळवली. तर त्याला मी थांबायच्या याच्यामध्ये मी त्याला त्याचा पाठलाग करत करत मी मैरवणीपर्यंत आलो. मैरवणीला त्याने मला परत तिथं गाडीमध्ये साईडला दाबलं. मला टू व्हीलरवरती मी असताना त्याने परत माझी गाडी रस्त्याखाली दाबली. पुढे येऊन संदीप फाउंडेशनपाशी त्याने मला तिथं गाडीवरती पाडलं, त्याने कट मारला गाडीवरती, मी तिथं पडलो, थोडंसं गडबडलो. तिथून पुढं आल्यानंतर मी पुढं आम्ही आमचे मित्र राहुल भाऊंना कॉल केला. तर राहुल भाऊंनी कॉल केल्यावरती पुढे येऊन त्यांनी कारवाई केली व गाड्या इथं धरण्यात आल्या त्या.
ब्युरो रिपोर्ट, Aapla Shasan, Nashik.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.